तर मित्रांनो आता मस्तपैकी आपण चाललो डबे द्यायला, छानपैकी डबे द्यायला चाललेलो आहे आपण. तर डबे भरून झालेले आहेत. तर आपल्याला नंतर भाजी आणायला मार्केटला पण जायचं आहे. तर आपण आज मार्केट एक्सप्लोअर करूया.
तर मित्रांनो आपण आता मस्तपैकी डबे द्यायला चाललोय. वातावरण पण एकदम छान झालंय मस्तपैकी. तर आता सध्या आपल्या इथं प्रोजेक्ट चालले आहे खतरनाक वाला, बघू शकताय.
तर आपण आता हे दोन पार्सल घेऊन आलेलो आहोत. तर जिन्याने आपल्याला चालत जायचं आहे. तर आपली मराठी भाषेला भावांनो पुढे न्यायचं, अख्ख्या जगात आपल्या मराठी भाषेचा डंका वाजवला. म्हणजे त्यासाठी आपले सर्व मराठीमधनंच ब्लॉग येते. गेमिंगचा चॅनल पण आहे आपलं मराठीमधनं, पण त्याला काय सपोर्ट भेटाय नाही.
तर मित्रांनो आपण आता आलेलो आहोत मार्केटला भाजी न्यायला.
तर तर मित्रांनो आपण आता कांदा घ्यायला आलो होतो. तर बघू शकता तसंच आहे सगळा.
तर आता आपण कांदा घ्यायला आलोय.
तर मित्रांनो आपण मार्केटवरून आलेलो आहोत. तर आपण कांद्याची गोणी आणायला गेलो आणि थोडीशी भाजी आणायला गेलो होतो. ते कांदे बिंदे आणलेत आज. तर आपल्याला गोणी पडली ही आठशे रुपयाला. ते कांद्याची गोणी आणलेली आहे आपण.
तर मित्रांनो आता आपले डबे देऊन झालेले आहेत बऱ्यापैकी. तर आता आपल्याला दोन राहिलेत डबे, ते द्यायला जायचंय. ओय बाबा आता कसं आहे खतरनाक खतरनाक खतरनाक. तर वातावरण पण छान झाले. तर आपण मस्त हायवे चाललोय बघा.
तर मित्रांनो मित्रांनो आपण आता मस्त ग्राउंडला चाललेलो आहोत. तर मस्तपैकी मोजे बिजे घालूया. मोजे घालून झालं की बूट घालायचे. तर बूट आपले फाटलेले पूर्ण. तर आपल्याला घ्यायला जायचं आहे थोड्याच दिवसात. जरा पैसे नाही आहेत.
पैसे आले नाहीत त्यामुळं जायचं आहे बूट आणायला. मस्त आहे आपल्याला चांगल्या क्वालिटीचं बूट घ्यायचं रनिंगसाठी. तर नमस्कार मित्रांनो, आपण आता क्लासवर चाललेलो आहोत छानपैकी. पाचला आपल्याला रनिंगला जायचं. बलम पिता पिता रे बलम पिता पिता.
सेटला जाते ना मोजायचं ते सवय उचल लावायचं.
हा.
कोणाचं मारलं दोन पंचवीस पंचवीस, आता हे कोणाचं दोन पंचवीस पंचवीस.
तर मित्रांनो, आपला वर्कआउट झालेला आहे कंप्लीट. तर आपण आता मस्तपैकी जाऊया आता घरी. तर मित्रांनो, आपण आता चाललोय डबे द्यायला. तर अंधार आहे त्यामुळं समजून घ्या जरा, कॅमेराची क्वालिटी पण खराब आहे.